ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
विधानसभा लढण्यासाठी नवीन उमेदवार सज्ज. महेंद्र दगडू चव्हाण सर यांनी पत्रकार परिषदेत त्यांची प्रतिक्रिया मांडली. 22 वर्षापूर्वी ते मालेगाव एज्युकेशन सोसायटी, भुईकोट किल्ला, मालेगाव येथे माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. BJP या पक्षाच्या पदवीधर प्रोफेसर मालेगाव संयोजक नियुक्त केले आहे. मी एक सर असून बागलाणमध्ये मला उमेदवारी करायची आहे. बागलाणमध्ये बऱ्याच खेड्यांवर मी गेलो, लोकांच्या समस्या पाहिल्या. लोकांनी त्यांना एकच सांगितले की तुमच्यासारखे उमेदवार बागलाणला नवीन चेहरा म्हणून पाहिजे. सर हे मूळ रहिवासी वागडे येथील आहेत. सध्या जायखेडा येथे ते राहत आहेत. गेल्या 50 वर्षात बागलाणला पाहिजे तसा विकास झाला नाही. बागलाणमध्ये MIDC project नाहीत. बागलाणमध्ये सिंचनाची गंभीर परिस्थिती आहे. सौर ऊर्जेचे प्रकल्प ते पण आणायचे आहेत, म्हणजेच लाईट बिलवरती उपाययोजना करता येईल. बागलाणमध्ये विद्यापीठ नाही, मोठे कॉलेज नाही. मेडिकलसारखे कॉलेज बागलाणमध्ये पाहिजे होते. बागलाणमध्ये BAMS कॉलेजसुद्धा नाहीत. अशा अनेक समस्या बागलाणमध्ये आहेत. या समस्यांना वाचा फोडण्यासाठी मला एक वेळा संधी द्या. जर मी निवडून आलो तर खेड्यांवर बागलाण तालुक्यात ज्या समस्या असतील त्या मी दूर करेल. मी एक शिक्षक असून मी अभ्यासू आहे. मला एकदाच संधी द्यावी. मी बागलाणचे स्वप्न साकारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, बागलाण.
नमस्कार बागलाणवासियो, मी महेंद्र दगडू चव्हाण सर गेल्या 22 वर्षापासून मालेगाव एज्युकेशन सोसायटी, भुईकोट किल्ला, मालेगाव या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मी माजी आदिवासी मोर्चा जिल्हा अध्यक्ष म्हणून BJP या पक्षामध्ये कार्यरत होतो. आता सध्या मला BJPने पदवीधर प्रकोष्ठ मालेगाव संयोजक यापदी नियुक्त केलेलं आहे. बागलाणमध्ये माझे काही मित्र आहेत. त्या मित्रांनी मला सहज सांगितलं की सर, बागलाणला तुम्ही उमेदवारी करा, तुमच्यासारखेच परखड असं व्यक्तिमत्व बागलाणला हवं आहे. आणि त्या पद्धतीने मी कामाला लागलो.
मी सर्व ठिकाणी जाऊन आलो, म्हणजे आपल्या बागलाणचे जेवढे काही खेडे आहेत ते सर्व खेडे फिरलो. खेड्यांमध्ये अनेक सूर मला ऐकायला आले. त्या सुरांचा मी विचार केला आणि मनात खुणगाठ बांधली की आता गप्प बसायचं नाही, आता मात्र बागलांसाठी काहीतरी करून दाखवायचं. असं का मी मनामध्ये निश्चय केला, तर मी मूळ रहिवासी वाघळ्याचा आहे आणि सध्या स्थायिक मी जायखेड्याला पण राहतो. जायखेड्याला माझं घर आहे, शेती आहे आणि मी या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर मला असं एक लक्षात आलं की गेल्या 50 वर्षात बागलाणचा पाहिजे तसा विकास झालेला नाही आहे. म्हणजेच नाहीच्या बरोबर म्हटलं तरी चालेल. MIDC सारखा प्रोजेक्ट अनेक ठिकाणी त्याचं भूमिपूजन होत आहे, पण शोकांतिका आहे की नावाला बागलाण असा शब्द आहे, परंतु इथं साधी MIDC सुद्धा कोणी आणू शकलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सिंचनाची अतिशय गंभीर अशी परिस्थिती आहे आणि ती सिंचनाची परिस्थिती तिलासुद्धा आपल्याला काहीतरी उपाययोजना भरभक्कम अशी आणायची आहे. तसंच माझ्या मनामध्ये एक सौर ऊर्जेवर चालणारा जे प्लॅन आहे तो मला या ठिकाणी उभारायचा आहे. मोठा असा सौर प्रोजेक्ट जर आपण उभारला तर निश्चितच आपलं जे घराचं लाईट बिल येत असतं त्याच्यावरही आपल्याला काहीतरी उपाययोजना करता येईल. तसंच शैक्षणिकदृष्ट्या जर बघितलं तर आज बागलाणचा खूप काही असा विकास झालेला आहे असं मला वाटत नाही. कुठलं विद्यापीठ नाही, कुठले मोठमोठे कॉलेजेस नाही, इवन मेडिकलसारखे कॉलेज बागलाणमध्ये कधीच येऊन जायला पाहिजे होते, पण आज जर बघितलं तर बागलाणमध्ये BMS कॉलेजसुद्धा नाही आहे. ही एक फार मोठी शोकांतिका आहे. मित्र हो, या सर्व एक नाही अनेक समस्या या बागलाणमध्ये आहेत आणि या समस्यांना तोंड फोडण्यासाठी म्हणजे वाचा फोडण्यासाठी मला उभं राहायचं आहे. माझ्या मित्रांनी मला जे उभं केलेलं आहे, उभं केल्यानंतर मला जी संधी प्राप्त होणार आहे या संधीचं मी सोनं करेल. या ठिकाणी मी एक शिक्षक आहे, मी सर्वांना आश्वासित करतो, सर्वांपुढे मी हात जोडून नम्र विनंती करतो की एक अभ्यासू व्यक्तिमत्वाला जर तुम्ही संधी दिली तर बागलाणकरांचं जे स्वप्न आहे ते साकार झाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच इच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.